नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, आज सायंकाळी एकूणच सातव्या टप्प्याचा प्रचारसुद्धा थांबून जाईल. आता 1 तारखेला सातव्या टप्प्याचं मतदान आहे, 4 तारखेला संपूर्ण लोकसभा निवडणुकीचं आपल्याला निकाल हाती येईल. देशात पंतप्रधान कोण होईल, कोणाची सत्ता येईल, हे सगळं EVM मशीनमध्ये 4 तारखेपर्यंत बंद होईल आणि 4 तारखेला EVMचा पिटारा जेव्हा फुटेल तेव्हा मग देशामध्ये नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत का, किंवा राहुल गांधी यशस्वी होणार आहेत का, राहुल गांधी पंतप्रधान होतील का, की अजून कोणी शरद पवार होतील का, ममता बॅनर्जी होतील का, कदाचित उद्धव ठाकरे पण पंतप्रधान होतील का? तेव्हा हे जे प्रश्न आहेत हे तर प्रश्न प्रलंबितच आहे. आणि आता 2 दिवस, 29 झालं, 30 तारीख झालं, हे 2 दिवस सुद्धा लोक अतिशय मायक्रो नियोजन करून प्रचार करतात आहे. महाराष्ट्रातली निवडणूक 20 तारखेलाच संपली आणि महाराष्ट्रातले एकूणच आपण नेते बघितले असतील, मग महाविकास आघाडीचे असतील किंवा महायुतीचे असतील. आता महायुतीच्या नेत्यांमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यापैकी देवेंद्र फडणवीसांना तात्काळ दुसऱ्या राज्यांमध्ये प्रचार करण्यासाठी बोलवलं गेलं. मग ते अगदी दिल्ली असेल, पंजाब असेल किंवा अन्य हरियाणा असेल, या राज्यांमध्ये जाऊन आपलं प्रचार करण्यासाठी पार्टीचं काम, पार्टीने जे काम त्यांना दिले ते काम करण्यासाठी ते तत्पर पार्टीचा शिपाई म्हणून काम करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी आपला कुठलाही वेळ वाया न घालवता महाराष्ट्रातील निवडणूक पार पडल्यानंतर सुद्धा काम चालू ठेवलं. ते आजपर्यंत चालूच आहे. बाकी ते सत्तेवर आहे, त्यांना गृह खातं सांभाळावं लागतं. मध्ये काहीतरी पुण्याचं सुद्धा एक प्रकरण झालं होतं, त्या प्रकरणाच्या बाबतीत सुद्धा त्यांना अतिशय कठोर अशी कारवाई करावी लागली. या सगळ्या गोष्टी बारीक निरीक पाहाव्या लागतात. निव्वळ प्रचार झाला आहे, निवडणूक झाली, मग आता आपण निवांत झालो आहे, आता आपल्याला काही काम नाही, आता आपण कुठंतरी शिनबाग काढला पाहिजे, कुठंतरी थंड हवेच्या ठिकाणी गेलं पाहिजे, गार हवा घेतली पाहिजे, खूप 2-3 महिन्यापासून कष्ट घेतलेले, आता आपण निवांत झोप काढली पाहिजे, असं काही देवेंद्र फडणवीसांनी केलं नाही. तसंच राज्याचे मुख्यमंत्रीसुद्धा आपल्या सरकारी कामामध्ये व्यस्त आहेत. अजित पवार सुद्धा त्यांच्या त्यांच्या कामामध्ये व्यस्त आहेत. आता आपण 85 वर्षाचे ज्येष्ठ नेते आणि राजकारणातील चाणक्य म्हणा किंवा तेल लावलेला पैलवान आदरणीय शरद पवार, आपण त्यांच्या बाबतीत जरी म्हटलं तरी पण त्यांनीसुद्धा महाराष्ट्रातली निवडणूक झाल्यावर कुठेही विश्रांती वगैरे घेतली नाही. ह्या त्या जिल्ह्यामध्ये जाऊन दुष्काळाची आढावा बैठक ते घेतात. ते मग ह्या बंधाऱ्यात पाणी झालं, त्या बंधाऱ्यात कमी झालं, या तलावात कमी आहे, पुण्याची तहान भागेल का किंवा मराठवाड्याची तहान भागेल का, विदर्भाचं काय होईल, अशा प्रकारचं एक त्यांचं नियोजन चालू आहे. आढावा बैठक घेतात ते दुष्काळाची. त्यांना असं वाटतंय की आपण खूप काळजी करतोय, पण एकंदरीत ते थकले नाहीत. इतक्या 85वा वर्षाच्या वय असताना सुद्धा ते थकले नाही. दिल्लीसारख्या ठिकाणी किंवा हरियाणासारख्या ठिकाणी जाऊन सुद्धा 1-2 सभा त्यांनी इंडी आघाडीच्या घेतल्यात, ज्या इंडी आघाडीमध्ये आपण सामील आहे त्यांच्या प्रचारासाठी सुद्धा शरद पवार आपण जाताना बघितले.
आता राज्यात उष्णता आहे, देशात उष्णता आहे, राजकीय उष्णता आहे किंवा अगदी सूर्यदेव एकदम आग ओकतोय. अक्षरशः विदर्भामध्ये आता 45-46चं तापमान आहे, दिल्लीमध्ये तर अक्षरशः 48चं तापमान आहे. या तापमानाला सहन करण्याची काही लोकांची कॅपॅसिटी आता राज्यात, देशात राहिलेली नाही. तरी पण सगळेच लोक देश सोडून थोडे थोडेच गेले. आजही जे काही 20 तारखेच्या नंतर 6वा टप्पा, 7वा टप्पा, जे 8-10 दिवसाचं जे प्रचार होता, मग नरेंद्र मोदी असतील, अमित शाह असतील, योगीजी असतील, देवेंद्र फडणवीस असतील, हे अहोरात्र प्रचार करतात. ते कुठेही ते असं थकलेले, भंगलेले आणि खूप काही त्यांना आता आळस आलाय असं काही वाटलं नाही. आता ह्या लोकांना एकतर 2 खासदारांची पार्टी आज 302 झालेली आणि ही पार्टी भारतीय जनता पार्टी अशी की हे अविरत काम करणारे कार्यकर्ते असतात, हे कोणाच्याही भरोशावर नसतात. आता आपल्याला जी काही गोष्ट बोलायची आहे ती उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत. हे सहकुटुंब सहपरिवारे इंग्लंडला गेलेलेत, गार हवा खाण्यासाठी गेलेत. यांना राज्याची गरम हवा आता मानवत नाही. कशी मानवेल? जो माणूस मुख्यमंत्री असताना 2.5 दिवससुद्धा मंत्रालयात गेला नाही, त्या माणसाला आता ही 40-42चं टेम्परेचर असलेली हवा कशी मानवेल? त्यात त्यांचा काय दोष आहे? खरं तर हे सगळं त्यांनी काय ज्या 15-17 काय सभा घेतल्या असतील, थोड्याफार रोड शो केले असतील, हा खरा तर लोकांवर त्यांनी केलेला उपकारच आहे. कारण त्यांचा जन्म काय आंदोलन करण्यासाठी किंवा उन्हातानामध्ये हिंडण्यासाठी हे सगळं करण्यासाठी झालेलं नाही आहे.
ते स्वर्गीय बाळासाहेबांच्या पोटी जन्माला आलेले आहेत. त्यांना एक पार्टी मिळाली, अर्थात ती त्यांना सांभाळता आली नाही आणि मग त्या पार्टीचं तर खरं तर अक्षरशः वाटोळं तर त्यांनी घातलंच आहे. खरं तर त्यांना तो वाटोळं घालण्याचा पण अधिकार आहे. त्यांना कोण म्हणेल की तुम्ही तुमच्या पार्टीचं वाटोळं घालू नका. आणि मग कार्यकर्त्यांच्यासाठी यांनी लोकशाही वाचवायची आहे. यांना खरं तर संजय राऊतांनी अगदी भावी पंतप्रधान पण करून टाकलंय. हे इंडिया आघाडीत पण आहे उबाठा सेना. आता यांचं महाराष्ट्रातलं निवडणूक पूर्ण झाली, 2 टप्प्याचं अजून निवडणूक बाकी होती 20 तारखेनंतर. खरं तर उद्धव ठाकरेंनी ज्या ज्या राज्यामध्ये निवडणूक बाकी आहे आणि आपले इंडी आघाडीचे जिथं जिथं लोक उभे अशा ठिकाणी खरं तर उद्धव ठाकरेंनी प्रचारासाठी जायला पाहिजे होतं. हा एक युती धर्म असतो, आघाडीचा धर्म असतो. जसं तुम्ही मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये केजरीवालांना बोलवलं, तेजस्वी यादवांना बोलवलं, अखिलेश यादवांना बोलवलं, अन्य तुम्ही काँग्रेसचे खडगे असतील, अजून कोणी निष्ठ असतील, अजून दुनियाभरचे नेते तुम्ही महाराष्ट्रामध्ये निवडणूक जिंकण्यासाठी बोलवले. त्यांच्या राज्यामध्ये निवडणूक बाकी आहे, ममता बॅनर्जी असतील, पण तुम्ही त्यांच्या राज्यामध्ये जाऊन त्यांच्यासाठी प्रचार करू शकत नाही का? तुम्हाला तर पंतप्रधान व्हायचंय. संजय राऊत म्हणतात की उद्धव ठाकरे हे पंतप्रधान मटेरियल आहे आणि मग तुम्ही 21 जागा लढवल्या, आता तुमच्या 21च्या 21 समजा निवडून आल्या तरी पण तुम्ही 21 जागांवर पंतप्रधान होणार आहेत का? त्याच्यासाठी तुम्हाला 272 जागा लागतात. आणि मग तुम्ही काँग्रेससाठी प्रचार केला पाहिजे, तुम्ही TMCसाठी केला पाहिजे, तुम्ही RJDसाठी केला पाहिजे, तुम्ही समाजवादीसाठी केला पाहिजे, तुम्ही स्टॅलिनकडे जाऊन केला पाहिजे. अर्थात स्टॅलिनचा लवकर प्रचार संपला, त्यांची निवडणूक पण एका टप्प्यातच झाली.
पण ह्या ज्या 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 ठिकाणी आम आदमी पार्टी आहे, त्यांचं पंजाब आहे, दिल्ली आहे, या अशा ठिकाणी जी काही 20 तारखेच्या नंतर 2 टप्प्यामध्ये निवडणूक होती, अशा ठिकाणी उद्धव ठाकरेंनी प्रचाराला जायला पाहिजे होतं. जर त्यांना देशाचं पंतप्रधान व्हायचे आणि 272चा आकडा जर त्यांना हासिल करायचा आहे तर ह्या सगळ्या पक्षांच्या प्रचार यंत्रणेत त्यांनी भाग घ्यायला पाहिजे होता, आपली ताकद वाढवायला पाहिजे होती. पण असं काही होताना दिसलं नाही. याचा अर्थ असा की उद्धव ठाकरेंना त्या राज्यांमध्ये मागणी नाही किंवा उद्धव ठाकरेंना त्या राज्यातला इतिहास भूगोल माहिती नाही किंवा उद्धव ठाकरेंना तिथं बोलवून काही फायदा होणार नाही हे त्या नेत्यांना माहिती आहे. म्हणून कदाचित उद्धव ठाकरेंना कुठल्याच राजकीय नेत्याने महाविकास आघाडीच्या किंवा ह्या इंडी आघाडीच्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंना बोलवलं नाही. कदाचित उद्धव ठाकरेंना बोलवलं असतं तर नुकसान जादा झालं असतं असं पण त्या लोकांना वाटत असेल. म्हणून उद्धव ठाकरेंना न बंगालमध्ये बोलवलं, न दिल्लीला बोलवलं, न उत्तर प्रदेशात बोलवलं, न पंजाबमध्ये बोलवलं. कोण विचारतच नाही, बोलायचं तरी काय, पण देशाचं पंतप्रधान व्हायचे, सगळेच पंतप्रधान व्हायचे, प्रत्येकाला व्हायचे. पण काळजी बाकी यांनी करायची नाही. आता 1 तारखेला सायंकाळी खडगेंनी या इंडी आघाडीची एक संयुक्तिक बैठक बोलवली. उद्धव ठाकरे लंडनला आहेत, सहकुटुंब सहपरिवारे अन मस्तपैकी थंड हवेच्या ठिकाणी गार हवा खातात ते. संजय राऊतांना पण घेऊन गेले, संजय राऊतांना पण ते परिवार समजतात ते. तुम्ही घ्या मिटिंगा घ्या, तुम्ही काम करा, कार्यकर्ते आहेच आहे बोंबा मारायला बेंबीच्या देठापासून, पण श्रेय बाकी उद्धव ठाकरे घेतील. काय समजा 1-2 जागा 4-2 जागा जर निवडून आल्या तर सांगतील माझ्यामुळं निवडून आल्या. पण ते कार्यकर्ते उन्हात आहे, तानात आहे, ह्या टेम्परेचरमध्ये मुंबईत आहे, महाराष्ट्रात आहे, कोण अडचणीत असेल, कोण कशात असेल, पण उद्धव ठाकरे बाकी लंडनला आहे, गार हवा खातात आहे. इतकाच तो फरक आपल्याला सांगायचं आहे. मग घ्या तुम्ही खडगेंना, मीटिंग घ्या, काय घ्या, बघू आम्ही निकाल लागल्यावर. आपण बघितलं नाही का 2019मध्ये निकाल लागल्यावर देवेंद्र फडणवीसांना सांगितलं आता मला मुख्यमंत्री व्हायचंय, असं असेल तर असं असेल, नाही तर मग आम्हाला सगळे दरवाजे खुले आहेत उद्धव ठाकरेंचं. तसं पण होऊ शकतं. हे काहीही करू शकतात, कारण संजय राऊतांनी यांना भावी पंतप्रधान म्हणून अगदी घोषित करून टाकले. कदाचित संजय राऊत आणि उद्धव ठाकरे लंडनमध्ये बसून सुद्धा आकड्यांची जुळवाजुळव करू शकतात आणि या देशाचे पंतप्रधान होऊ शकतात. शक्यता नाकारता येत नाही. पण उद्धव ठाकरेंनी एक चूक केली की इतक्या लवकर त्यांनी थकायला नाही पाहिजे. त्यांना देशाचं पंतप्रधान व्हायचे, त्यांनी थोडी आपली एनर्जी लेवल वाढवली पाहिजे, बूस्ट केली पाहिजे. काही ना काही त्यांनी एनर्जीसाठी मग कुठलं तरी फूड्स असेल, काही लिक्विड्स असतील, काही गोळ्या असतील एनर्जेनिक, याच्यासाठी काहीतरी समजा तुम्ही व्यायाम करा, योगा करा, कारण तुम्हाला नरेंद्र मोदींना टक्कर द्यायची आहे. नरेंद्र मोदी अगदी 24 तास काम करतात, कमीत कमी तुम्हाला तास 2 तास तरी करता आलं पाहिजे, कारण तुमचा इतिहास काही इतकाही चांगला नाही आहे. तुम्ही 2.5 वर्षात 2.5 दिवस पण गेला नाही, पंतप्रधान व्हायचे तुम्हाला, बघा. पण इतक्या लवकर तुम्हाला थकून चालणार नाही. कार्यकर्ते उन्हातान्हात आहे, अजूनही कार्यकर्त्यांचा शिनबा गेला नाही, अजूनही त्यांना निकालाची आस लागलेली आहे, कारण आपण दिलेल्या उमेदवार हा निवडून आला पाहिजे. हा कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता प्रत्येकाला असं वाटत असतं की मी ज्याला मतदान दिले तो उमेदवार निवडून येईल, याच्यासाठी डोळे लावून ते आजही प्रतीक्षा करतात ते की आम्ही काम केले, आम्ही रखडलोय, आम्ही अमकं केले. नेत्यांनी काय केले? येऊन फक्त शिव्या देण्याचा सपाटा लावलाय. पण होईल, दूध का दूध पाणी का पाणी 4 तारखेला होईल. कदाचित उद्धव ठाकरे 4 तारखेला निकाल घ्यायला येतात की त्याच्यानंतरही तिकडेच ते इंग्लंडमध्ये पंतप्रधान घोषित होतात, हे आपल्याला बघायचे. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.